पाटील आज शिष्टमंडळ जाते काय नियोजन असणार आहे कशी रूपरेषा असणार काय गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईत जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललंय सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं ते जाऊन पाणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरण उपोषणाचं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला ला नक्की भेट द्या टँकर नेणार ने आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी के सी मैदान बघणार आहेत सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत तेथं आसपास काही ग्राउंड आहेत आणखी मैदानं तेही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅलवेसची टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ आहे आता नऊ वाजता इथून निघत आहे आता लगेच अंतरवाली यापूर्वी तुम्ही अनेक आंदोलनं केली उपोषणं केली सरकारचे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली मात्र यावरती तोडगा निघालेला नाही आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईत जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊली असं सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावला येणार आहेत टोटल एक पण राहणार आहेत त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडिलेलं काय वाटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील जीपवाले असतील एसटी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टेम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा सुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने होतो ना भविष्य ती असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्षी आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र हे सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचं थोडक्यात आरक्षणासाठी आर पारची शेवटची फाईट थे। मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बा बाजूला आणि मुंबईकडे निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकरं बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता नाही आणि मी दोनच दिवस काम उडामवत आहे फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो तुम्ही करण्याचं म्हणताय मात्र यापूर्वी तुम्ही अनेक केली आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे त्याला जबाबदार सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या आहेत सगळ्या पूर्ण कराव्यात अंमलबाजावणी करावी शिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काही नसते आता आता बस ते नाटकं मला सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचा गॅजिटीअरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिशे अभ्यास करतो वाचितोन ते वाचितोन फिचितो ते संपला विषय आता हां ते वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचं कॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचा पाहिजे मला बाकीचे लपडे सांगायचे नाही सगळे सोयरीच्या अधिसूचनेच्या अंमलबाजावणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिले तो पुरा करायचा असं आठ नऊ मागे त्यांचा पाठ झाल्यात बाबा सांगायची गरजच नाही मराठीचे पाठ झालेत आणि सरकारचे पाठ झाले ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी मागे येतं नसतो आणि मराठी येत नसते आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उभाट्या आवत आणले ते ना आता दगड ठेवून दे मी मा ते म्हणजे माघर यायचं नको गवत उगून द्या ना ते आता तुम्हाला माहित नसेल तर सांगतो गवत उगलं कीच उपटी दे दे ते म्हणते माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहणंच जाते सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला एवढं वर आलं तरी उपटी दे उभाट्या आवत आणलेत भाऊ खत घालाय ठेल ना आता काल पोस पाडा आता तो असं टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पोस पाडा आता खत घालतो आणि परत पाऊस वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माघारी तर सर्किट डोकीत इतकीली होती त्यामुळं काम ठेवलं नाही देणे आणि काम ठेवू बी मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका हा मराठ्यांना कधी येत नसते चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले उत्सव आले सण हमेशा येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काय नाही येणार पुन्हा बाळांचं वाटवं करू नका संधी ओळखीत जा जेवतं बाजूला लोटायचं आणि काय उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाली करू ते त्या, त्या नातात राहतात तर आयुष्याचं वाटण करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार लेकरात वाटल झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता या कोणती स्वागतला कुणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांदेवर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला गावच्या बैठका गावातच घ्यान गाड्या लावणं सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याच्या आहेत राजकारणी मराठ्याच्या आहेत त्याला मला काळगाडी मुंबई चल एका गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आहे आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस वेळेस मग वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपल्या गरीबा गरीबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ती नाही आले मग का आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय ते का वयाची आपलं ऑटलो झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या कोणाची वाट बघू नका येऊ नाही आला आणि तेव्हा नाही आला आणि तो लई करीत होता बो अन आता ना ते नसण येत त्याचा काही फायदा नसं झाला आपल्याकडून राजकारणात म्हणून नसं येत त्याची वाट फिट बघू नका आपल्या लेकराची वाट होईल त्याच्या लेकराचं कल्याण झाले प्रत्येक गावात आपण आपल्या गावकऱ्यांनी बैठक घ्या वाट लावा मुंबईत थेट मधून माघारी कुणी यायचं नाही आम्ही तिथं बसलो की तुम्ही वापस या त्यामुळं कुणी कुणाची वाट बघू नका तालुक्यात जिल्ह्यात बैठक होणार नाही त्याच्यामुळं अन्म इथं बघूच नका त्यामुळे कारण मग आश्चर्य साथ देत नाही मुंबईकडने का सगळे तुम्ही सरकारला संधी दिलेल्या होत्या आता संधी देणार हे संधेन फंदी काय दीड वर्ष दोन वर्ष काय दिलं आता आता काय संधेन फंदी कव्हर घेतो ते कव्हर वाचीन मी काय करू त्याला ते म्हणते अभ्यास करतो काय अभ्यास करतो तू मग समिती काय आली होती तुला अभ्यास करायचा समिती काय आली होती मग आयोग काय नाही मला तुला वाचत होतं तोच बसायचं पुस्तक वाचित ते तुम्ही काही नाटकं सांगणार आम्हाला आम्हाला अभ्यास करायचा आहे समितीला करायचा आहे आयोगाला करायचा आहे अभ्यासाकाला करायचा आहे घटना तज्ज्ञाला करायचा आहे आरक्षणाच्या अभ्यासकाला करायचा आहे कायद्याच्या अभ्यासकाला करायचा आहे वकिलातला करायचा आहे आमच्या मंत्र्याला अभ्यास करायचा आहे तू करा अभ्यास पंधरा वर्षी आणि आम्ही आणतो ऊस तोडीत ऊस इकडं तू का अभ्यास करेन ते मला काय करायचं आम्हाला आली वावरी येईल झन तू का अभ्यास करतो अभ्यास अभ्यास मला नाही माहीत सांगितलेल्या मागणी मला अंबाल पाहिजे पाहिजे नाही तू तुम्हाला बघ तिकडं उद्योग आम्हा बघू काय करायचं तुम्हाला एकच सांगतो भक्ती पुन्हा भानगडीत पडत नाही वाटत जायचं मराठीचं डावचायचं काम करायचं नाही पानर रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही या ना ना बारीण पानर रस्ता सुद्धा आमच्या मावल्या सुद्धा शांत रस्त्यावर त्या बारीने हो ते सरकारला फडणवीसला सुद्धा सांगतोय तिथे काय झाकून पुन्हा तापलं तिकडे गेला आणि ते कोणत्या दिशेने बाण आणला बाण नसतं इथं सरळ आहे आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बा वाई पोराला माहिती काठी सुद्धा डावचायची नाही मुंबईत येणार पांधर रस्ता सुरू राहणार नाही मराठ्यांच्या मयेलासुद्धा सुद्धा वर्ष रस्ते असतात मग हां शांततेत पण पांधरा रस्ता सुद्धा सुरू ठेवणार नाही मग आम्ही शांततेत आलो लोकशाही मार्गाने करणार आहे आम्ही ते माग सुद्धा केले शांततेत गेलो शांततेत करोडो समाज माघारी आला आम्ही तसले लोक नाहीत कुठेनं पब्लिक जमली म्हणून दादागिरी कर मी माझ्या समाजाला वाईट वाणावर जाऊ देत नाही हां तुम्ही आम्हाला त्या भानगडीत पाडायच नाही एकदा तुम्ही आमच्यावर हल्ला केला पुन्हा ती या भानगडीत पडून चूक करायची नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो ला, आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका